अगदी वेगळी बातमी. पक्षी आणि प्राण्यांची अनेकांना आवड असते. मांजर, कुत्री अनेक जण घरात पाळतात. काही जण हौशीनं त्यांचा वाढदिवस सुद्धा साजरा करतात. वेगवेगळे पक्षी सुद्धा अनेक जण पाळतात. पण कावळा मात्र कोणीही पाळत नाही. कावळ्याच्या वाट्याला नेहमीच अवहेलना येते. पण एक कुटुंब असं आहे की ज्याची कावळ्यांसोबत मैत्री झाली आहे आणि मैत्रीच नाही तर तो कावळा या कुटुंबाचा घटक देखील झालाय. या कावळ्याचा वाढदिवस सुद्धा जल्लोषात साजरा करण्यात आला. पाहूयात हा एक special report.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you,
मंडळी, कावळ्याचा वाढदिवस मोठ्या जल्लोषानं इथं साजरा केला जातोय.
happy birthday to you.
कधीही न दिसणारं हे दृश्य, कावळ्याला चक्क इथं केक भरवला जातोय. या लाडक्या कुकूचा दुसरा वाढदिवस ग्रेस कुटुंब साजरा करतंय. कावळा माणसाच्या जवळ येत नाही, पण इथं तर कावळ्याला चक्क केक भरवला जातोय. आतापर्यंत कोणीच कधी कावळा पाळला नाही. नाही म्हणायला कावळ्याला पिंडाला शिवण्यासाठी बोलावलं जातं, अर्थात ते तेवढ्यापुरतंच. एकदा का कावळा पिंडाला शिवला की मग कोणीही त्याच्याकडे ढुंकून पाहत नाही. पण इथं तर कावळ्याला गोडधोड खाऊ घातलं जातंय. त्याचा दुसरा वाढदिवस दणक्यात साजरा होतोय.
हा सव्वा दोन वर्षापूर्वी हा आमच्या बॅल्कनीत आला होता आणि बॅल्कनीत एकदम आजारी होता आणि लहान होता, पिल्लू होता.
हं, हं. हं, हं.
त्याला मग आम्ही घेतलं, त्याला जे खायला प्यायला टाकले, कारण दुसरे कावळे खायला देत नव्हते, त्याला मारायचे.
हं, हं. हं, हं.
मग त्याला दिला, संध्याकाळ झाली की त्याला पाठवून द्यायचा.
हं, हं.
दुसऱ्या दिवशी परत तो आला, तेच प्र त्याचप्रमाणे आम्ही त्याला जेवण वगैरे दिलं आणि बॅल्कनीतच आला होता, त्याला पाठवून दिला.
हं.
तिसऱ्या दिवशी तो काय केलं, डायरेक्ट माझे बहीण आहे तिच्या कॉटवरती आला.
हं.
तिच्या कॉटवरती आला आणि तो जायला तयारच नव्हता.
हं, हं.
तिथेच मग त्याला जेवण वगैरे दिलं, मग तिला इथे या रूममध्ये आणलं.
सर्व काही करतो, ऐकतो, सर्व करतो. मी त्याच्याबरोबर सारखीच असते.
हं, हं.
त्याला सर्व स्व स्वच्छ करणं, त्याला जेवण देणं, त्याच्याशी गप्पागोष्टी करणं, त्याच्याबरोबर खेळणं.
आम्ही ऐकलंय की तो तुमच्यावर रागवतो पण कधी-कधी.
हा, मी कधी कधी त्याच्यावर रागवते, मुद्दाम त्याला चिडवते.
हं.
मग तो पण चिडतो माझ्यावर. मग जोराजोराने मग माझ्या चोच हे करणार तो मला.
हं, हं.
मजा वाटते पण ते.
हा कुकू मुंबईतल्या दादरमधील ग्रेस कुटुंबाचा सदस्य बनलाय.
घरभर त्याचा वावर सुरू असतो. ग्रेस कुटुंबासोबत तो खेळताना दिसतो. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर हा कुकू आता ग्रेस कुटुंबाच्या डोक्यावर बसलाय. हा कुकू घरातल्या सर्व सदस्यांच्या अंगा खांद्यावर खेळतो. घरातले सदस्यही त्याच्यासोबत बोलत असतात. ग्रेस कुटुंबाच्या खिडकीत कुकूसह इतर कावळे येतात, त्यांचीही इथं सरबराई केली जाते. तर इकडे कुकूचं रोजच्या रोज जेवण कुटुंबासोबत होतं. मात्र हा कुकू मरणासन्न अवस्थेत असताना या कुटुंबाला सापडला. कुकूची शुश्रूषा करून त्याला धष्टपुष्ट करून ग्रेस कुटुंबानं त्याला सोडून दिलं. पण जिव्हाळा लागलेला हा कुकू पुन्हा ग्रेस कुटुंबाकडे परत आला आणि इथेच थांबला. हा कुकू घरातला लाडका असल्यानं त्याची बडदास्त ठेवली जाते. त्याला रोज आंघोळ घातली जाते. या स्पेशल स्प्रेनं कुकू दररोज स्नान करतो.
मम्मीला तर खूप असं एक्सरसाइज करण्यासाठी एक पेट मिळालं आहे असं झालंय. पूर्ण दिवस मम्मीला बिझी ठेवतो. काही ना काही त्याचे नखरे चालू असतात दिवसभर. दुसरे कावळे पण येतात त्याला भेटायला आणि मग त्याला भूक लागते तर तो जेवण मागतो. मग त्याला जर बॅल्कनीमध्ये जायचं असेल तर तो सांगतो की मला बॅल्कनीमध्ये जायचं आहे. तर तो असं पूर्ण दिवस मम्मीला बिझी ठेवतो. तर त्याच्यात असं झालं आहे की ह्या एजमध्ये पण मम्मीला चांगली एक्सरसाइज भेटते घरात बसूनही. पहिले आम्ही बाल्कनीची खिडकी उघडी ठेवायचो तर ते त्या खिडकीमधून खूप कावळे आत यायचे आणि आमच्या ताटात येऊन बसायचे, आमच्या डोक्यावर येऊन बसायचे, खांद्यावर येऊन बसायचे. मैना यायची घरात, कबूतर यायचे. तर असं काही वातावरण चेंज नाही झालंय, पण आता ह्याला थोडं जास्त लक्ष द्यावं लागतं, कारण ह्याला दिसत नाही तर मग हा इथे कुठे पडला आणि जर कुठे पळाला तर त्याला शोधावं लागतं.
कुकूमुळे इतर पक्षी सुद्धा ग्रेस कुटुंबियांच्या घरात मनसोक्तपणे खेळत बागडत असतात. दिवसभर कुकूची कावकाव सुरू असते. त्याला काहीतरी म्हणायचं असतं. त्याचं म्हणणं ग्रेस कुटुंब ऐकत असतात. त्यामुळे कुकू आणि ग्रेस कुटुंबाचा हा अनोखा संवाद दिवसभर सुरू असतो. कुकूचे काही मित्रही आहेत. ते कुकूला नियमितपणे भेटायला येतात. मग काय, त्यांचीही सरबराई ग्रेस कुटुंबियांना करावी लागते. कुकूच्या मित्रांना काही खास नावं देण्यात आली आहेत. बॉडीगार्ड, लंगडी हे कुकूचे खास मित्रमैत्रिणी आहेत. हे पक्षी सुद्धा अधू झालेले आहेत आणि म्हणूनच कदाचित ते कुकूला समजून घेऊ शकतात, अगदी ग्रेस कुटुंबियांप्रमाणे. ग्रेस कुटुंबियांकडे आल्यावर पशुपक्षी, मानव, वनस्पती हे सगळेच एका पातळीवर असतात आणि हीच ती खरी समानता म्हणता येईल.
जगातला कुठलाही धर्म असो, तो तुम्हाला प्रेम आणि सद्भावना शिकवतो. ग्रेस कुटुंबियांमध्ये आलेल्या कुक्कूनी ग्रेस कुटुंबियांना बरंच काही दिलंय आणि ग्रेस कुटुंबियांनी सुद्धा समाजाला पुन्हा एकदा प्रेम आणि सद्भावनेचा संदेश दिलाय. तुमच्या आजूबाजूला असे जर आजारी पशुपक्षी असतील तर त्यांना सुद्धा तुमच्या आधाराची गरज आहे. एवढंच ग्रेस कुटुंबियांना कुक्कूच्या येण्यातून आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीर चौधरीसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, पण ब्रेक नंतर बघायचे आहेत आपल्याला इतरही घडामोडी. पहा फक्त News eighteen Lokmat.